आजच्या कथेत आपण बघणार आहोत RamalaBrahmadnyan कसे मिळाले व कुणी दिले. मागच्या कथेत आपण बघितलं, राम लक्ष्मण तापसी वेशात विश्वामित्र ऋषींबरोबर जायला तयार झाले होते. निघण्याची तयारी झाल्यावर विश्वामित्र ऋषींना रामाने वंदन केले. राम म्हणाला, महाराज, मला तुम्ही युद्धासाठी नेता. हा देह तर अशाश्वत आहे. मला आत्मज्ञान काहीच नाही. ऋषीमुनींच्या मार्गदर्शनाशिवाय आत्मज्ञान कसे प्राप्त होईल? पाण्याशिवाय जशी नदी, चंद्राशिवाय जशी रात्र, तसे गुरुशिवाय आत्मज्ञान कसे प्राप्त होणार? महाराज, मला आत्मज्ञान होईल अशी माझ्यावर कृपा करा. गुरुकृपेशिवाय ज्ञानप्राप्ती होणार नाही. डोळ्यांशिवाय वस्तू दिसेल का? परिसाशिवाय लोखंडाचे सुवर्ण होणे शक्य आहे का? जो गुरुसेवा करतो त्याच्यापुढे आत्मज्ञान हात जोडून उभे राहते. ज्याला गुरुसेवा आवडत नाही तो वेदवेत्ता शास्त्री पंडित असला, वेदोक्त मंत्र म्हणणारा असला तरी ते व्यसनी माणसाचे बरळणे समजावे. ज्यांच्यावर गुरुकृपा नाही ते मनुष्यरूपाने वावरणारे पशुच होत. रामाचे ते गुरुप्रेम पाहून विश्वामित्र ऋषी आनंदित झाले. सगळे सभाजन आनंदाने डोलत होते. विश्वामित्र रामाला म्हणाले, रविकुलाच्या भूषणाचे भूषण असलेले गुरु वशिष्ठ ऋषी हेच तुला आत्मज्ञान प्राप्त करून देतील. रामाने वशिष्ठांना साष्टांग नमस्कार केला. वशिष्ठांनी रामाला हृदयाशी धरून म्हटले, जगाला वंदनीय असणाऱ्या रामा, तूच अवतार पुरुष आहेस. परब्रह्म सच्चिदानंद घन परमात्मा जो म्हणतात तो तूच आहेस. मी तुला काय उपदेश करणार? आदिनारायण शेषशाही भगवान तूच आहेस. तुझे वर्णन करता करता वेदसुद्धा आश्चर्याने निश्चल होतात. तुझे नाम कंठात धारण करून शंकर शांत झाला. आता गुरुमहिमा सांगण्यासाठी तू मला मोठेपणा देतोस का? याचकाजवळ राजा कधी दान मागेल का? सूर्य दिव्याच्या वातीची इच्छा धरील का? माता बाळाजवळ स्तनपानाची इच्छा धरील का? वसंत ऋतू वनस्पतींकडून आल्हादाची अपेक्षा करील का? इथे तर साक्षात देवच भक्तांची पूजा करीत आहे. तू मला गुरु मानण्यास नम्रतापूर्वक तयार झालास, म्हणून गुरु संप्रदायाप्रमाणे मी तुला उपदेश देतो. प्रभू रामचंद्र वशिष्ठांना शरण आला. वशिष्ठ ऋषी आनंदित झाले. प्रेमभराने त्यांनी रामाला स्वतःजवळ बसवले. गुरु उपदेश ऐकण्यासाठी राम उत्सुक झाला. वशिष्ठ प्रेमभराने त्या परमेश्वराची स्तुती करू लागले. सर्वांभूती जो आहे तो तूच आत्माराम आहेस. तू सर्वांच्या ठिकाणी असून दिसत नाहीस. अतिंद्रियांच्या पलीकडे तू आहेस.
कंठात सूर आहेत, पण ते जसे दिसत नाहीत, लाकडातला अग्निसुद्धा दिसत नाही, पण तो लाकडातच असतो ना, तसा रामा तू आहेस. सर्व व्यापून पण सर्वांहून अलिप्त असा आहेस. ही सर्व माया तुझीच आहे. ही मायाच लोकांना भुरळ पाडते. तुझी माया म्हणजे मिथ्या, काल्पनिक, खोटी आहे. मृगजळाला जसा पूर यावा, गंधर्वनगरी निर्माण झाल्याचा भास व्हावा, वांझोटीचा मुलगा मृगजळात रात्री मासेमारी करेल का? पण ही तुझी लीला म्हणजे एखाद्या गारुड्याचा खेळच म्हणावा काय? ही तुझी माया खरी म्हणावी की खोटी म्हणावी हे ब्रह्मदेवाला सुद्धा समजत नाही. मी तुला मायेच्या खेळाची एक कथा सांगतो. गौतम ऋषींचा गाधी नावाचा शिष्य होता. तो चारी वेद षटशास्त्रे यांत पारंगत होता. त्याने मोठे तप केले. तेव्हा त्याला विष्णू प्रसन्न झाले. त्याने विचारले, मी तुला काय मागू? तेव्हा त्याने विष्णूला सांगितले, मला तुझी माया दाखव. ज्या मायेने लोकांना फसवले आहे ती मला लवकर दाखव. तेव्हा हसून विष्णू म्हणाले, मायापाश अतिशय कठीण असतात. लोक माया तारून आम्हाला जाऊ दे असे म्हणून शरण येतात आणि तू तिला पाहण्याचा मोह करतोस. अरे, जे दिसते ते सर्व खोटे, हेच मायेचे खरे स्वरूप आहे. तेव्हा गाधी म्हणाला, मला प्रत्यक्ष दाखव. तेव्हा विष्णू म्हणाले, तू माया पाहण्याचा हट्ट धरशील तर तुझे प्राण कासावीस होतील, त्यातून तुला कोण सोडविल? तेव्हा गाधी म्हणाला, मी जो वर मागितला तो मला द्या. तथास्तु म्हणून विष्णू अंतर्धान पावले. गाधी आपल्या पत्नीसह गंगा किनारी राहत होता. एके दिवशी मध्यान्ही तो गंगेत स्नानासाठी गेला. तेव्हा त्याच्या मनात विचार आला, अजून मला प्रभू माया का दाखवत नाहीत? असे काय वागणे विष्णूचे? तोच मायेने आपला खेळ सुरू केला. त्याच्या सर्वांगाला वेदना होऊ लागल्या. काही वेळाने त्याला वाटले आपण भयंकर व्याधीने व्याकुळ होऊन मरण पावलो. यमदूत आले आणि त्यांनी मला यमपुरीत नेले. त्या ठिकाणी गाधीला यातना होऊ लागल्या. कुंभीपाक नरकात येऊन तेथे त्याला तलवारीच्या पात्यावरून चालवले. तापलेल्या खांबाशी बांधले. स्वतः पाण्यात उभा पण मनाने प्रत्यक्ष असा यातना तो भोगत होता. तेथे त्याला वाटले, आपला जन्म एका नीच कुळात झाला. तेथे आपणाला कंटज हे नाव मिळाले. आपण पुष्कळ मुलींशी लग्न केले. आपल्याला मुलीही झाली. वाटमाऱ्यांचा धंदा करून आपण अनेक लोकांची हिंसा केली. पुढे पुष्कळ द्रव्य मिळवले. पुढे त्या गावात साथ आली. त्या साथीत आपल्या सर्व कुटुंबाचा नाश झाला. आपण त्या दुःखाने आणि वैतागाने ते गाव सोडले. भटकत भटकत आपण एका राजधानीच्या शहराजवळ आलो. त्या राज्यातील राजा नुकताच मरण पावला होता.
राजाला मुलगा नव्हता. आता राज्याच्या सिंहासनावर कोणाला बसवावे असा प्रश्न प्रधानांना पडला. शेवटी त्यांनी एका हत्तीणीच्या सोंडेत एक पुष्पमाला दिली. ती त्याच्या गळ्यात माळ घालील त्याला राज्य करायचे ठरले. शृंगारलेली हत्तीण हिंडत हिंडत पुढे पुढे जात होती. अखेर त्या हत्तीणीने कंटजाच्या गळ्यात माळ घातली. साऱ्यांनी कंटजाला गराडा घातला. त्याला वाजत गाजत राजवाड्यात आणले.